अयोध्या येथील प्रभू श्री रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त सावंतवाडी तालुक्यातील नेमळे गावातील सातेरे मंदिर येथे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यात ग्रामस्थांच्या वतीने दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या दिंडीमध्ये तरुणांनी प्रभू श्रीराम, सीतामाता, लक्ष्मण, हनुमंत यांच्या वेशभूषा परिधान करून प्रभू श्री रामचंद्र यांचा जयघोष करत तसेच भजने गात व नाचत गावातून मोठ्या उत्साहात दिंडी काढली.